संविधान दिन व शहीद दिनानिमित्त श्री प्रतिष्ठानची सलामी, युवा नेते श्रीनिवास संगा यांनी केले पुष्पांजली अर्पण. भारतीय संविधान दिनानिमित्त श्री प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम राबवून लोकशाही, स्वातंत्र्यता, समता आणि बंधुता या संविधानातील मूलभूत मूल्यांची जनजागृती करण्यात आली. राष्ट्रनिर्मितीतील संविधानाचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न प्रतिष्ठानकडून करण्यात आला. याचबरोबर सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवान आणि निरपराध नागरिकांच्या स्मरणार्थ आयोजित शहीद दिन कार्यक्रमातही श्री प्रतिष्ठाननं शहीद अशोक कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. देशासाठी प्राण अर्पण केलेल्या वीरांच्या त्यागाचं स्मरण करून उपस्थितीनं क्षणभर स्तब्धता पाळली. कार्यक्रमाचे प्रमुख श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, अखिल भारत पद्मशाली युवक संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा शिवसेना एकनाथ शिंदे गट युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या हस्ते शहीद जवानांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अतिश म्हेत्रे, हिरालाल चन्नापट्टण, संतोष संगा, बालाजी श्रीचिप्पा, किसन पासकंटी, गोवर्धन पासकंटी, ॲडव्होकेट संदीप संगा, सचिन जवळकर, अजय अडम, महेश कल्याणम, पवन एलदंडी यांच्यासह श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य आदींची उपस्थिती होती. राष्ट्रप्रेम, कर्तव्यनिष्ठा आणि शौर्याचा संदेश देणारा हा उपक्रम उपस्थितांच्या मनाला भावला. संगा यांनी शहीद वीरांप्रती कृतज्ञता व्यक्त करत त्यांच्या धैर्याचं कौतुक केले. संविधान दिनाच्या निमित्तानं तरुणांनी लोकशाही मूल्यांचं जतन करून आदर्श नागरिकत्व घडवावे, असं आवाहन त्यांनी यावेळी केले.